त्यांच्या एका पुस्तकाचं आज इकडे प्रकाशन होणार आहे, सर्जनात्मक हस्तक्षेप. मी संगीताताईंना विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाची माहिती द्यावी आणि त्यानंतर या पुस्तकाचं प्रकाशन होईल. माननीय संगीताताई.
भाषेमुळेच घडतो आपण, भाषेला आपण घडवावे. माय मराठी भाषा आपुली, या भाषेचे अमृत प्यावे. साहित्याचा विसर न व्हावा, कवितेचा सन्मान करावा. ज्ञानेशाच्या भूमीवरती प्रकाश ज्ञानाचा उजळावा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये माणुसकीचे बीज रुजावे. माय मराठी भाषा आपुली, या भाषेचे अमृत प्यावे. जय महाराष्ट्र, जय मराठी. Thank you.